शेतकऱ्यांना दिवसा वीज पुरवठा व्हावा म्हणून मुख्यमंत्री सौर कृषी वाहिनी प्रकल्प राज्यभर राबवला जातो. यामध्ये सांगली जिल्ह्यातील 28 उपकेंद्रांचा समावेश आहे. यापैकी सांगलीच्या शिरसगावमध्ये सौर ऊर्जा प्रकल्प उभारणीचे काम सुरू करण्यात आले आहे. मात्र या सौर प्रकल्पाच्या प्रस्तावामध्ये खोटी कागदपत्रे सादर करून गावची फसवणूक करत बेकायदा वृक्षतोड केल्याचा आरोप करत हा सौर ऊर्जा प्रकल्प रद्द करावा या मागणीसाठी या गावचे माजी सरपंच सतीश मांडके हे गेले 6 दिवसापासून उपोषणाला बसले आहेत. अधिकारी आणि कंपन्यांच्या कारभाराविरोधात ग्रामस्थांनी एकत्र येत आवाज उठवला आहे. या आंदोलनास श्रमिक मुक्ती दलाचे डॉक्टर भारत पाटणकर यांनी पाठिंबा दिला आहे.
इथं जो मुद्दा या आंदोलनामध्ये उपस्थित झालेला आहे तो मुद्दा सार्वजनिक मालमत्तेचा आहे, ज्याला कॉमन्स असं म्हटलं जातं इंग्लिशमध्ये. आणि हे कॉमन्स जे आहेत म्हणजे सामुदायिक असलेली एक धनसंपत्ती असते, तर या निसर्गातल्या गोष्टी या ज्या सगळ्यांच्या हक्काच्या असतात त्या गोष्टींच्या बाबतीमध्ये फार पूर्वीच्या काळापासून म्हणजे जवळजवळ मानवी संस्कृतीच्या सुरुवातीच्या काळापासून या गोष्टी या कॉमन राहिलेल्या आहेत, सामुदायिक राहिलेल्या आहेत. त्यापैकी गायरान नावाची गोष्ट आहे आणि त्यामुळं याच्यावर कोणाचाही अधिकार असता कामा नये, कारण ती एक मोकळी जागा, जशी शहरांच्या मध्ये मोकळ्या जागा ठेवणं हा शास्त्रीय नियम आहे. कुठलंही नवीन गाव वसवायचं झालं तर मोकळ्या जागा कुठल्या किती लागतील याचं शास्त्र आहे. आणि तशी ही जी मोकळी जागा आहे ही त्यावेळेला लोकांना हे शास्त्र जरी माहीत नसलं तरी त्यांच्या पद्धतीनं शास्त्र माहीत होतं. त्यांच्यापासूनच नंतर जे शास्त्रज्ञ आता जे टाउन प्लॅनिंगचं सांगतात ते टाउन प्लॅनिंगवाले या जुन्या प्रथेमधूनच शिकलेले आहेत. त्या पर्यावरण जर चांगलं राहायचं झालं, लोकांना जर त्यामध्ये काहीतरी जगण्यासाठी मदत व्हायची झाली तर त्याचा उपयोग सार्वजनिक हितासाठी झाला पाहिजे किंवा गोरगरिबांच्या सगळ्यात वंचितांच्या हितासाठी झाला पाहिजे. अशा पद्धतीची ही जी चालत आलेली परंपरा आहे ही परंपराच या गायरानाच्या रूपाने आपल्याला दिसते. आणि त्या दृष्टीनं आता जे सरकारचं चाललेलं आहे की हवा ही सगळ्यांची सामुदायिक आहे, ती त्यांनी पवनचक्क्या कंपन्यांच्या ताब्यात दिली. सूर्यप्रकाश सगळ्यांच्या मालकीचा आहे, तो त्या सोलर एनर्जीच्या कंपन्यांच्या ताब्यात दिला. म्हणजे जे कधी खाजगी झालंच नव्हतं ते खाजगी व्हायला सुरुवात झाली. आणि आमच्या नारायण सुर्वेने एका कवितेत म्हटल्याप्रमाणे बघता बघता त्यांनी सूर्यही बाजारात आणला, तसा हा सूर्य बाजारात आणण्याचं प्रक्रिया इथं घडायचं त्यांनी घाट घातलेला आहे. त्या जनतेचं म्हणणं असं आहे आणि याच जनतेचं असं नाही, देशभरामध्ये सगळ्या राज्यांच्या मध्ये या बाबतीतले लढे चालू आहेत आणि त्या लढ्यांशी आम्ही संबंधित आहोत. आणि ते लढे करणारे लोक सुद्धा हा लढा जर लांबायला लागला तर देशभरातले लोक या ठिकाणी पाठिंबा द्यायला आणि सहभाग करायला आल्याशिवाय राहणार नाहीत. बऱ्या बोलानं सरकारने हे सगळं मागं घ्यावं आणि चांगल्या जिथे लोकांना त्रास होणार नाही, जिथे लोकांचा जीविकेला धक्का लागणार नाही अशा भरपूर जागा इथे सुद्धा आहेत, त्या ठिकाणी सूर्यप्रकाशातून नक्कीच वीज निर्माण करावी, त्याला काय आमचा विरोध असण्याचं कारण नाही. फक्त लोकांची मालमत्ता असली पाहिजे याची पण काळजी घ्यावी. आणि लोक आता इथं आज निर्णय घेतलेल्या लोकांनी की आम्ही आता हे मान्य झाल्याशिवाय आणि याच्यातून जो बदल घडलाय तो जो बदल घडलेला नवा सातबारा आहे तो रद्द झाल्याशिवाय आम्ही घरी जाणार नाही असं लोकांनी निर्णय घेतला.